नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता जी अपेक्षा होती त्याप्रमाणे घडलेलं आहे. विजय शिवतारेंनी आता जाहीरपणे घोषणा केलेली आहे आणि ती अशी की बारामती लोकसभा निवडणूक मी लढवणार. विजय शिवतारे ही निवडणूक लढवतील किंवा अजित पवारांना आव्हान देतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. खरं म्हणजे अजित पवार हे आता महायुतीमध्ये आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली आणि अजित पवारांच्या वाट्याला पूर्ण पक्ष आला, चिन्ह आलं आणि अजित पवार अर्थातच भाजपसोबत आहेत. त्याचप्रमाणे विजय शिवतारे हे सुद्धा आत्ता भाजपसोबत आहेत, कारण ते शिवसेनेच्या शिंदे गटासोबत आहेत, त्यामुळे ते पण महायुतीमध्ये आहेत. खरं म्हणजे आत्ता विजय शिवतारे आणि अजित पवार हे दोघेही एकत्र आहेत. आणि जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कोण लढवणार असा मुद्दा पुढे आला, सुप्रिया सुळे तिथं 3 टर्म्स खासदार आहेत आणि सुप्रिया सुळेंना पराभूत करायचं हे भाजपनं ठरवलं. गेल्या अनेक दिवसांपासून ती व्यूहरचना होती. निर्मला सीतारामन बारामतीमध्ये येऊन गेल्या, बाकीचे केंद्रीय मंत्री येऊन गेले आणि बारामतीमध्ये आपल्याला काही झालं तरी सुप्रिया सुळेंचा पराभव करायचा आहे असं भाजपनं ठरवलं असं एकूण दिसत होतं. अजित पवार भाजपसोबत आले आणि मग अजित पवार त्या निवडणुकीमध्ये अर्थातच महत्त्वाचे ठरले. अजित पवारांनी आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना आता रिंगणामध्ये उतरवलं आहे असं दिसतंय. जाहीरपणे घोषणा झालेली नाही आहे. सुप्रिया सुळेंची घोषणा जाहीरपणे झालेली आहे, ती औपचारिकताच बाकी होती. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना असणार असं साधारणपणे दिसतंय. आता साधी गोष्ट अशी आहे की मुळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात त्यामध्ये काय काय आहे. पहिली गोष्ट म्हणजे अर्थातच बारामती हा सगळ्यात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे. दुसरं जे आहे ते आहे शेजारचे दौंड, इंदापूर हे तेवढेच महत्त्वाचे आहेत. पुरंदर हा पण एक विधानसभेचा मतदारसंघ तिथे आहे. त्याचप्रमाणे भोर आहे आणि खडकवासला जो पुणे शहरालगत त्या अर्थानं आहे. असा फार मोठा लोकसभा मतदारसंघ हा आहे आणि तशा अर्थानं त्याला एकीकडे पुणे जिल्हा आहे, दुष्काळी गावं आहेत, पुण्यातला पण काही भाग आहे, भोर, वेल्हा, मुळशी आहे, असा सगळा तो परिसर आहे. आता याच्यामध्ये कागदावर विचार केला तर महायुतीची अवस्था बळकट आहे. याचं कारण असं आहे की पुरंदर आणि भोर हे 2 आमदार वगळले तर बाकी सगळे आमदार हे महायुतीचे आहेत. म्हणजे दौंडमध्ये राहुल कुल आहेत, ते अर्थातच भाजपसोबत आहेत. बारामतीमध्ये खुद्द अजित पवार आहेत. इंदापूरमध्ये दत्ता भरणे जे अजित पवार गटाचे आहेत. खडकवासल्यामध्ये भीमराव तापकीर जे भाजपसोबत आहेत. याचा अर्थ असा आहे की भाजपची किंवा महायुतीची एकूण ताकद चांगली आहे ऑन पेपर असं दिसतंय. शिवाय अजित पवार स्वतः बारामतीचे आमदार आहेत आणि सुप्रिया सुळेंना जे प्रामुख्यानं लीड मिळतं दर निवडणुकीमध्ये, त्यामध्ये बारामतीचा वाटा अर्थातच मोठा असतो. आता असं असताना अजित पवारांना हा मतदारसंघ सोपा आहे, पण दिसतंय असं की अजित पवारांचे सगळे पूर्वीचे विरोधक एकवटत आहेत. मी कालही उल्लेख केला होता, त्यामध्ये अर्थातच अनंतराव थोपट्यांचा मुलगा संग्राम थोपटे, की ज्याला पुणे जिल्ह्याचं राजकारण करायची इच्छा आहे, पण अजित पवार हा महत्त्वाचा अडसर आहे. शरद पवार हा महत्त्वाचा अडसर होता, पण तो अनंतराव थोपट्यांच्या संदर्भातला होता. आता राजकारण बदललं, आता नव्या काळातला आपला मुख्य स्पर्धक हा अजित पवार आहे याची कल्पना संग्राम थोपटेंना आहे, त्यामुळे ते आहेत. तिकडे हर्षवर्धन पाटलांची कन्या अंकिता हिनं थेटपणे काही विधाने केलेली आहेत. त्यावरून हे लक्षात येतं की हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये आलबेल नाही, किंबहुना हर्षवर्धन पाटील यांना संपवण्यासाठीच जाणीवपूर्वक अजित पवारांनी प्रयत्न केले, हे पण दिसत आहे. तिसरं जे आहे ते विजय शिवतारे. विजय शिवतारेंच्या विरोधामध्ये अजित पवारांनी जाहीर घोषणाच केली होती, तो कसा निवडून येतो मी बघतो. आता विजय शिवतारेंनी घोषणा केली लोकसभा निवडणूक लढवण्याची. शेवटच्या क्षणापर्यंत ते टिकेल असं काही मला वाटत नाही, पण विजय शिवतारे जे म्हटले ते मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे विजय शिवतारे हे पुरंदरचे आहेत, मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले, आपला पराभव अजित पवारांनी केला, सभ्यतेची सगळी पातळी ओलांडली आणि माझा पराभव झाला असं त्यांनी म्हटले, कारण ते आजारी होते, तेव्हा त्यांना हार्ट अटॅक आला होता, बायपास करायला सांगितलं डॉक्टरांनी, पण बायपास करता आली नाही, वेगळे त्यांनी काही प्रयोग केले पण ते अंगलट आले आणि मग असे त्यावेळी अक्षरशः ॲम्ब्युलन्समधून प्रचार केला गेला. अशी माझी अवस्था असतानासुद्धा अजित पवारांनी कुठलाही विचार न करता या प्रकारची भाषा वापरली, याचा त्यांना त्रास आहे आणि त्यामुळे ते अधिक जोरकसपणे उतरलेले आहेत. पण त्यांनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अजित पवार काय शरद पवार काय, आत्तापर्यंत राज्यातल्या बाकी सगळ्या नेतृत्वाला संपवण्याचंच काम तुम्ही लोकांनी केलेलं आहे. म्हणजे बारामतीमधल्या किती नेत्यांना अगोदर शरद पवारांनी नंतर अजित पवारांनी संपवलं याची गणती नाही आहे. आज संग्राम थोपटे काही म्हणत असले तरी अनंतराव थोपटेंचं मंत्रिपद जावं यासाठी प्रयत्न जाणीवपूर्वक केले कोणी? शरद पवारांनी. जे अनंतराव थोपटे मुख्यमंत्री झाले असते त्यांचं मंत्रिपदच गेलं, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये कोणी मुख्यमंत्री झाला तर आपलं काय होणार? अशा पद्धतीनं शरद पवारांनी अनेक नेत्यांना, एक नेत्यांची फळीच्या फळी संपवून टाकले असं विजय शिवतारेंचं म्हणणं आहे. तेच काम पुढे अजित पवारांनी केलं. त्यामुळे ह्या दोन्ही पवारांना विरोध करण्यासाठी मी उभा आहे. हेही पवार नकोत, तेही पवार नकोत. त्यांनी हे पण म्हटलं आहे की माझा पाठिंबा नरेंद्र मोदींना आहे, नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले पाहिजेत असं माझं मत आहे, पण मला दोन्ही पवार नको आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामती लोकसभेचा मतदारसंघ म्हणजे बारामती शहर नाही. प्रत्येक वेळी पंतप्रधान आले की तुम्ही बारामतीला घेऊन जाता त्यांना आणि बारामतीचा विकास दाखवता. अरे पण जी 28 ते 29 30 गावं आहेत जी दुष्काळी पट्ट्यातली बारामती तालुक्यातली, आजही तिथे पाणी पोहोचलेलं नाही आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही बोलतच नाही. तुम्हाला बारामती तालुक्याचा पूर्ण विकास करता येत नाही, बाकीच्याबद्दल तुम्ही काय बोलणार? तुम्ही भोरला काय दिलं, तुम्ही इंदापूरला काय दिलं, तुम्ही दौंडला काय दिलं, अशा प्रकारची पुरंदरला काय दिलं, अशा प्रकारची भाषा त्यांनी व्यक्त केली. आणि मग अगदी उमाजी नायकांपासून, की उमाजी नायकांचा हा पुरंदर आहे, इथपासून ते छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी आहे, पुरंदरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली लढाई लढली, इथपासून ते आचार्य प्रके अत्रेंपर्यंत असं सगळं आचार्य प्रख्यात सासवडचे. त्यामुळे असा सगळा इतिहास सांगत आता बारामतीच्या लोकसभेची निवडणूक मी लढवणार आणि पुरंदरमध्ये क्रांतीची सुरुवात होणार असं विजय शिवतारे म्हणतात. विजय शिवतारेंचं गणित असं आहे की दोन्ही पवारांची म्हणून एक काही मतं आहेत आणि त्याचा विचार केला तर दोन्ही पवारांच्या विरोधी मतं ही बरीच आहेत. म्हणजे साधारणपणे त्यांनी सांगितले की 6-7 लाख ही पवारांच्या बाजूची मतं असतील तर 5 ते 6 लाख ही पवार विरोधकांची मतं आहेत. ती मतं एकवटली तर काय होईल? पण हा विजय शिवतारेंचा मुद्दा रास्त विजय शिवतारे उभे राहतील याबद्दल मला खात्री वाटत नाही. शेवटी काहीतरी होईल आणि तसं व्हावं यासाठीच विजय शिवतारे आक्रमक झालेले असावेत असं मला वाटतं की मला महत्त्व दिलं पाहिजे, माझी मानखंडना होता कामा नये म्हणून विजय शिवतारे उभे राहिलेले आहेत. म्हणूनच हर्षवर्धन पाटीलसुद्धा त्याच दिशेने उभे राहिलेले आहेत आणि अशी मंडळी उभी राहिले ते बरोबर आहे. पण त्यामुळे सगळं घडेल असं काही मला वाटत नाही. त्यामुळे 2-3 गोष्टींचा विचार आपण केला पाहिजे. त्या गोष्टी कुठल्या ते जरा मी विस्तारानं सांगतो. या 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत तर आपल्या लक्षात येईल की नक्की काय गडबड आहे. मुळामध्ये हे खरंच आहे की विजय शिवतारे म्हणतात त्याप्रमाणे पवार, दोन्ही पवार विरुद्ध पवार विरोधक अशी लढाई असू शकते, पण अशी निवडणूक नाही आहे. म्हणजे 2019मध्ये कदाचित हे घडलं असतं की सगळे पवार विरोधक एकवटले असं घडलं असतं. 2019पेक्षा किंवा आजवरच्या सगळ्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक अत्यंत असाधारण अशा स्वरूपाची आहे. इथे पवार विरुद्ध पवार असा सामना आहे असं मानण्याचं कारण नाही. अजित पवार विरुद्ध शरद पवार असाच सामना आहे असे मानण्याचं कारण नाही. आता ही निवडणूक एका अर्थानं अशा प्रकारे व्यक्तिगत झाली आहे असं मला स्वतःला वाटत नाही. दोन गोष्टी आहेत. पहिला मुद्दा असा आहे की मुळामध्ये आता अजित पवार विरुद्ध शरद पवार असा हा सामना नाही आहे, तर आता हा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा पण सामना आहे. कारण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे तिन्ही पक्ष आता एकवटलेले आहेत आणि त्यांचे मतदार एकवटलेले आहेत. त्यामुळे तिथे प्रश्न केवळ शरद पवारांचा नाही आहे, प्रश्न अनेक आहेत आणि त्यामुळे हे तिन्ही मतदार आता एकवटून काम करतायत, हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. दुसरीकडे महायुतीमध्ये अर्थातच भाजप सगळ्यात महत्त्वाचं आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे सोबत जरी आलेले असले तर एकूण भाजपला मानणारा जो वर्ग आहे तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे त्यामध्ये गंमत अशी आहे की भाजपच्या सोबत शिवसेनेची वोट बँक आहे असं मला वाटत नाही, भाजपच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक आहे असं मला वाटत नाही, पण काँग्रेस, शरद पवारांची वोट बँक आणि उद्धव ठाकरेंची वोट बँक ही मात्र एकवटलेली आहे. हा पहिला मुद्दा आपण नीटपणे लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे असं मानण्याचं कारण नाही. दुसरं असं की आपण याला अजित पवार विरुद्ध शरद पवार असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपण दोघांचं महत्त्व कमी करतो. पहिलं महत्त्व कमी करतो सुप्रिया सुळेंचं, दुसरं त्याहीपेक्षा आपण महत्त्व कमी करतो सर्वसामान्य मतदारांचं. म्हणजे सुप्रिया सुळेंची गेल्या 3 टर्म्समुळे आपली स्वतःची एक प्रतिमा तयार झालेली आहे, हे लक्षात घेतलंच पाहिजे की आपल्या भागाचे खासदार म्हणून त्यांनी जे काम केलं आहे आणि आपल्या भागाचे खासदार कसे असावे याविषयी लोकांच्या काही धारणा आहेत. तर सुप्रिया सुळेंचं आपलं एक वलय आहे, आपलं एक कनेक्ट आहे, तर तोही मुद्दा लक्षात. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मतदार तेवढेच महत्त्वाचे असतात. त्यामुळे मतदारांना आपण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राहुल कुल आपल्यासोबत आले, दत्ता भरणे आपल्यासोबत आले, हे आपल्यासोबत आले म्हणजे मतदार येतात असं मानायचं कारण नाही.
त्यामुळे ही निवडणूक पवार एकवटून विरुद्ध पवार विरोधक असे होईल असं मला वाटत नाही. म्हणजे विजय शिवतारे उभे राहिले तर त्यामुळे पवार विरोधकांची सगळी मतं ही मिळतील असं मानण्याचं कारण नाही, कारण पूर्वीचे पवार समर्थक, पवार विरोधक हे आता गणित बदललेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर बारामती हा एवढा महत्त्वाचा बेल्ट आहे, पण आत्तापर्यंत तिन्ही निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळेंना एका मर्यादेच्या पलीकडे फार लीड नाही मिळाला. 2014मध्ये असेल, 2019मध्ये असेल, अगदी 2009मध्ये सुद्धा असेल, ज्या प्रमाणात निर्णायक बहुमत, निर्णायक लीड मिळायला पाहिजे होतं तसं मिळालं नाही. लाख 1.5 लाख, अनेकदा त्यापेक्षाही कमी. तर मला असं वाटतं की त्यामुळे तो जो काळ होता तो पवार विरोधकांचा काळ होता की पवार विरोधक एकवटत होते, त्याला भाजप वगैरे निमित्त असेल पण पवार विरोधक 2009ची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा भाजप अशी कुठे फार मोठ्या लक्षणीय पद्धतीनं भाजप होतं असं नाही, पण पवार विरोधक एकवटत होते. आता असं राहिलेलं नाही आहे. आता तो टिपिकल जे नॅरेटिव्ह आहे पवार विरोधक पवार समर्थक असं उरलेलं नाही आहे. आता हा लढा मुळातच पॉलिटिकल झालेला आहे, राजकीय पक्षांचा अनुषंगाने झालेला आहे, आयडिओलॉजिकल झालेला आहे, महाराष्ट्र विरुद्ध आणखी काहीतरी असं झालेलं आहे. हा सगळा संदर्भ लक्षात घेतला, 2019मधली निवडणूक वेगळी होती, 2024मधली निवडणूक पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता महाराष्ट्र धर्म विरुद्ध आणखी काहीतरी हे पण नॅरेटिव्ह तयार झालेलं आहे. त्यामुळे आता सगळे पवार विरोधक एकवटतील असं मानण्याचं कारण नाही. विजय शिवतारे उभे राहतील का मला माहिती नाही आहे, पण एक नक्कीच आहे, विजय शिवतारे उभे राहिले तर त्याचा फटका प्रामुख्याने बसणार आहे तो अजित पवारांना, म्हणजे भाजपला. याचं कारण असं आहे की पवार विरोधक सगळे एकवटून विजय शिवतारेंना मतं मिळतील हे नॅरेटिव्ह चुकीचं आहे. बारामती वर्सेस बाकी सगळे पाचही मतदारसंघ असं होईल असं मला वाटत नाही. आता हा लढा जो आहे ना, तो लढा प्रामुख्यानं ज्या प्रकारे महाविकास आघाडी सरकार कोसळलं, ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, ज्या प्रकारे शरद पवारांचा पक्ष फोडला गेला, ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये काही काही गोष्टी घडल्या, या सगळ्याच्या अनुषंगानं मान्यता असणारा एक वर्ग आणि त्याबद्दल असंतोष असणारा एक मोठा वर्ग, असं आता हे सगळे नॅरेटिव्ह सेट झालेलं आहे, हे एकवटलेलं आहे. आणि शरद पवार आणि अजित पवार हे एकत्रच आहेत असं खरं म्हणजे अनेकजण म्हणत होते. परवा राज ठाकरेसुद्धा नाशिकच्या सभेमध्ये म्हणाले, असं अनेकांना वाटत होतं पूर्वीपर्यंत. पण आता मात्र ज्या प्रकारे बारामतीमधली लढत रंगते आहे त्या प्रमाणामध्ये ही लढाई खरीखुरी लढाई आहे असं लक्षात घेत शरद पवारांना उलटपक्षी सहानुभूती मिळते. त्यामुळे जर विजय शिवतारे उभे राहिलेच तर ते शिंदे गटाच्या सोबत आहेत, ते महायुतीच्या सोबत आहेत. त्यामुळे उलटपक्षी महायुतीची मतं, अजित पवारांची मतं ते घेतील आणि त्यामुळे अजित पवारांना ही निवडणूक फार जड जाईल, सुनेत्रा पवारांना उलटपक्षी निवडणूक जड जाईल आणि सुप्रिया सुळेंचा विजय सोपा होईल असं दिसतं आहे. आणि विजय शिवतारेंचा एकूण टोन जरी ते शरद पवारांबद्दल मध्ये मध्ये बोलत असले तरी त्यांचा मुख्य टोन अजित पवार नकोत, अजित पवारांना पराभूत करायचं, अजित पवारांनी माझा जो पराभव केला त्याचा वचपा काढायचा असं एकूण दिसतो आहे. आता विजय शिवतारे किती काही म्हणत असले तरी त्यांना थांबवण्यात, रोखण्यात यश येईल श्रेष्ठींना असं मला वाटतं. त्यासाठी जे काही करायला पाहिजे ते श्रेष्ठी करतील. पण एकूण आता असं दिसतंय की दोन गोष्टी फार लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे शरद पवारांनी पण हे लक्षात घेतलं पाहिजे की गेली इतकी वर्ष ज्या प्रकारचं राजकारण आपण केलं ते अस्तित्वाचं होतं, ते टिकून राहण्याचं होतं, पण त्याच्यामध्ये जे जे ज्याला राजकारण म्हणतो आपण कोट अनकोट, ते करण्याच्या नादामध्ये अनेक नेत्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, अनेक नेतृत्व संपवलं, अनेकांना घरी बसवलं, अनेकांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त केलं. हे सगळं जे काही घडलं त्याची किंमत शरद पवारांनासुद्धा आता चुकवावी लागणार आहे. शरद पवार जरी प्रयत्न करत असले, सगळीकडे जाऊन त्यांना आता असं काही होणार नाही, आपण दुरुस्त करू वगैरे म्हणत असले तरीही तो फटका बसणार आहे, हा एक भाग आहे. दुसरा भाग असा आहे की त्याहीपेक्षा अधिक फटका अजित पवारांना बसणार आहे, कारण गेल्या काही वर्षांमध्ये ठळकपणे हे सगळं करतायत अजित पवार. म्हणजे शरद पवारांनी हा केलं हे सगळं, पण ते साधारणपणे 95पर्यंत असं आपण म्हणूया. त्याच्यानंतर एकूणच शरद पवारांचा टोन हा पूर्णपणे, खरं म्हणजे 91पासूनच हे शरद पवार बऱ्यापैकी राष्ट्रीय राजकारणाकडे गेलेले आहेत. त्यामुळे साधारणपणे गेली 3 दशकं शरद पवार राष्ट्रीय राजकारणामध्ये आहेत आणि अजित पवारच स्थानिक राजकारण बघतात. स्थानिक राजकारण बघण्याचे फायदे ज्याप्रमाणे असतात की आपण लोकांना मदत केली, आपण यांना उमेदवारी दिली, आपण ते केलं ते केलं, त्याप्रमाणे स्थानिक संदर्भामध्ये आपण अनेकांना दुखावलेलं पण असतं आणि हे सर्वाधिक दुखावलेलं आहे अजित पवारांनी. आणि अजित पवारांच्या राजकारणाचं एकूण ते वैशिष्ट्य आहे, ते त्यांची शैली आहे. अनेकांना दुखावले अजित पवारांनी. हे दुखावलेले लोक जे आहेत ना, हे दुखावलेले लोक आता आकस्मिकपणे एकत्र येऊ शकतात आणि त्याचा फटका अजित पवारांना बसू शकतो. त्यामुळे विजय शिवतारे उभे राहिले तर अजित पवारांना फटका बसेल, महायुतीला फटका बसेल. पण विजय शिवतारे उभे राहिले नाहीत तरीसुद्धा असे जे विरोधी घटक आहेत, म्हणजे विजय शिवतारे थेटपणे बोलले, हर्षवर्धन पाटील मुलीच्या मार्फत बोलले, संग्राम थोपटे काही थेटपणे बोलण्याचा मुद्दाच नाही, कारण त्यांचा पक्षच थेटपणे अजित पवारांच्या विरोधामध्ये आहे. पण हे सगळे जे आहे तेही मात्र फार वेगळं आहे आणि त्याचा फटका अजित पवारांना बसू शकतो, सुनेत्रा पवारांना बसू शकतो आणि वरचेवर ज्या घटना घडामोडी घडत आहेत त्याच्यामुळे उलटपक्षी सुप्रिया सुळेंना फायदा पण होऊ शकतो. अर्थात हे चित्र आत्ताच आहे, आणखी पुढे काय होईल ते आपण बघितलं पाहिजे. एक मात्र नक्की आहे की बारामती लोकसभेची ही निवडणूक म्हणजे आचार्य प्रख्यात आज असते तर ते बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार असले असते, कोणी सांगावं, उमेदवार पण असले असते, पण ते आज जर असले असते तर ते एवढे म्हटले असते की गेल्या 10,000 वर्षात अशी निवडणूक झाली नाही जशी ही यावेळची बारामती लोकसभेची निवडणूक होणार आहे. अशी ही निवडणूक फार इंटरेस्टिंग वळणावर आत्ता आहे. शेवटच्या क्षणापर्यंत काय घडेल ते सांगता येत नाही, पण सध्या तरी विजय शिवतारे यांच्या विधानांमुळे अजित पवार आणखी अडचणीमध्ये आलेले आहेत, यात काही शंका नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा, बोलत राहूच.